मार्गदर्शन करावं.
comrade अशोक ढोले को lal salam.
या सभेचे अध्यक्ष, आपल्या पक्षाचे जिल्हा सचिव आणि राज्य सचिव मंडळ सदस्य comrade किरण गहला, आता ज्यांनी आपल्याला आपल्या ऐतिहासिक विजयाबद्दल माहिती दिली, आपल्या पक्षाचे केंद्रीय कमिटी सदस्य आणि अतिशय लोकप्रिय लढाऊ आमदार comrade vinod nikole, राज्य कमिटी, जिल्हा कमिटी, तालुका कमिटी, विभाग कमिटी या सगळ्यांचे नेतेगण आणि इथे प्रचंड संख्येने गेले 3 दिवस जबरदस्त आपण हा मोर्चामध्ये चाललेले माझे सर्व लढाऊ आणि प्रिय कॉम्रेड्स, बंधू आणि भगिनींनो, आज ऐतिहासिक दिवसाला आपण जमलेलो आहे आणि इथे असलेला प्रत्येक जण, जे 50-60 हजार लोक या 19 तारखेच्या long march मध्ये सामील झाले, 2 दिवस 60 किलोमीटर चालले, रात्र काढली आपण या आभाळाखाली आणि या सगळ्यामुळे एक जबरदस्त आणि ऐतिहासिक विजय हा लेखी स्वरूपामध्ये समयबद्ध वेळेला हा आपण मिळवला. या प्रचंड विजयाबद्दल आपल्या प्रत्येकाचं लाल बावट्याच्या वतीने मी आपलं क्रांतिकारी अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांचं प्रचंड कौतुक करतो. आज इथे आलेले प्रत्येक जण हे गेले 3 दिवस कधीही विसरणार नाही, कधीही विसरणार नाही. आणि मला आपल्याला सुरुवातीलाच एक चांगला योगायोग सांगायचा आहे. हा विजय कोणत्या दिवशी मिळवला आपण? 2 तुम्हाला देतो. आज आहे 21 जानेवारी.
आणि आजचा दिवस आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते comrade LB Dhangar, आपण सगळेजण त्यांना ओळखता. आज 21 जानेवारीला आपला लाल बावटा राजकीय दृष्ट्या महत्वाचा केला पाहिजे, मजबूत केला पाहिजे. राजकीय दृष्ट्या आपलं वजन वाढलं पाहिजे, तरच हे सबंध जग आपल्याला किंमत देईल. आज एवढं मोठं ताकद आपण दाखवली, त्याच्यामुळे सगळ्या वृत्तपत्रांमध्ये, सगळ्या टीव्ही चॅनलमध्ये, केवळ महाराष्ट्रात नाही, सबंध देशात आणि सबंध देशात, सबंध जगभर हा आपला पालघरचा long march गेलेला आहे. ताकद असेल तर होत आहे. आणि म्हणून लाल बावट्याची ताकद वाढवायची आहे. येत्या लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत आणि या निवडणुकांमध्ये आपल्याला या सबंध पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला लाल बावट्याला जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या अधिकाधिक जागा जिंकल्याशिवाय राहणार नाही. हा आज या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मिळून हा निर्धार करायचा. निर्धार करायला तयार आहात की नाही? कोण आहे? हात वर करा. आला या ठिकाणी या संबंध जो विजय मिळवला, हा विजय गावागावात घेऊन जा, पाड्या पाड्यात घेऊन जा. लाल बावट्यामुळे हे झालेलं आहे, लाल बावट्यामुळे विजय मिळवला, हे आपल्याला गावागावात पाड्या पाड्यात सांगायचंय. आणि ते जर सांगितलं तर लोक नक्कीच राहतील. त्याचबरोबर बाकी पण आहेत महाविकास आघाडीचे आपले मित्र पक्ष, आणि त्या मित्र पक्षांनी यापूर्वी आपल्याला मदत केलेली आहे, आपण त्यांना मदत केलेली आहे. मी सुरुवातीला पण सांगितलं, वसई विरारच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपले मित्र हितेंद्र ठाकूर आणि बहुजन विकास आघाडी यांनी भाजपचा सुपडा साफ केला. आणि प्रयोग आहे आज तो तर आणखीन जबरदस्त योगायोग आहे. आणि तो काय, 21 जानेवारी सबंध जगातल्या कम्युनिस्टांचे नेते रशियामध्ये कामगार शेतकरी वर्गाचं पहिलं राज्य आणणाऱ्या क्रांतीचं नेतृत्व करणारे आणि रशियामध्ये लाल बावट्याचं राज्य आणण्याच्या लढ्याचं नेतृत्व करणारे comrade लेनिन, नाव ऐकलंय की नाही सर्वांनी? comrade लेनिन कोणी ऐकलंय? हात वर करा. सगळ्यांनी ऐकलंय, फार चांगली गोष्ट. आज comrade लेनिन यांचा वाढदिवस आहे आणि त्या दिवशी हा प्रचंड विजय आज आपल्या एकजुटीतून आपण मिळवलेला आहे. आज जयंती आहे comrade लेनिन यांची, बरोबर की नाही? म्हणून या ठिकाणी आपण लक्षात ठेवा. तर आज आपल्याला हे संबंध जबरदस्त, जास्त मी सांगणार नाही. comrade vinod nikole आपल्याला काय काय मागण्या मिळवल्या हे सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे. मला आपल्याला दोन तीनच लहान लहान गोष्टी सांगायच्या आहेत, पण महत्वाच्या आहेत. खरोखरच मला वाटतं पालघर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एवढा मोठा प्रचंड मोर्चा या गेल्या अनेक वर्षामध्ये इतका मोठा तुम्ही बघितला होता का कोणी पण? बघितला होता कोणी पण? नाही. गेल्या अनेक वर्षामध्ये एक नंबरचा सर्वात मोठा मोर्चा म्हणून या लॉंग मार्चची गेल्या 3 दिवसामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या नातवंडांना, तुमच्या पणतूंना सांगाल की या मोर्चामध्ये मी सुद्धा होतो. हा इतिहास तुम्हाला या ठिकाणी अभिमानाने बाकी पुढच्या पिढ्यांना सांगता येईल. आणि या एकजुटीतून, या संघर्षातून आजचा हा विजय आपल्याला प्राप्त झालेला आहे. हे कधीही विसरायचं नाही. लढ्याशिवाय काहीही मिळत नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यासाठी लाखो लोक हे त्या ठिकाणी त्यांनी त्याग केला, हजारो लोक शहीद झाले. महात्मा गांधी, शहीद भगतसिंग हे दोघंही शहीद झाले. इतर अनेक लोक, बिरसा मुंडा आपल्या adivasi नेता.